नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक परिस्थितीमध्ये जेव्हा एखादं कुकर्म होतं, ते कुकर्म फक्त समाजावर होत नाही तर प्रत्येकाच्या मनावर होतं आणि या मनावर होणाऱ्या या घटना दीर्घकालीन परिणाम करून जातात. त्यामुळं बहुधा आपल्या पूर्वजांनी लोकशाही ही अंमलात आणली आणि लोकशाहीच्या माध्यमातून योग्य ती कार्यवाही आणि योग्य ते कायदे तयार करून सर्वसामान्य माणसाला चांगल्या पद्धतीचा न्याय मिळावा हेच दृष्टिकोन ठेवून बहुतेक या लोकशाहीला आपण अंमलात घेतलेलं आहे. परंतु अलीकडच्या काळात ज्या पद्धतीचं लोकशाहीचं विकृत रूप समोर येत आहे ना, त्या लोकशाहीच्या विकृत रूपाला थोडासा मला मनस्ताप होण्याची वेळ आली, आत्मग्लानी व्हायची वेळ आलेली आहे. कारण की परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे की ज्यांना आम्ही आमच्या संरक्षणासाठी, कायदे करण्यासाठी, आमच्या हितासाठी, आमच्या विकासासाठी, आमच्या हक्कासाठी आम्ही निवडून देतो, तेच लोक येऊन रस्त्यावर पुन्हा त्याच पद्धतीचे म्हणजे आंदोलनं करायला सुरुवात करतात. म्हणजे नेमकं काय परिस्थिती आहे, कशा संदर्भातून आपण काय करतोय याचं सुद्धा भान या लोकांना राहत नाही. खऱ्या अर्थानं त्यांना या सगळ्या गोष्टीसाठी आपण एक चांगलं मंदिर, सुंदर मंदिर तयार करून दिलंय, हजारो कोटी रुपयाचा खर्च करतोय आणि त्या हजार कोटी रुपयाच्या तयार केलेल्या मंदिरात जेव्हा कायदे पारित करायचे तर हे लोक निषेध करतायत, जोरजोराने आरडाओरडा करतायत, एकमेकावर शिवीगाळी करतायत आणि ज्या ज्यावेळेस एखादी घटना घडते त्याचंच राजकारण करून रस्ता जाम करतात. मग ह्यालाच लोकशाही म्हणायचंय का? अहो जनता वैतागली हो या गोष्टीला. जवळपास तीनशे पासष्ट दिवसापैकी दीडशे दिवस हे पूर्णपणे जनतेचे फक्त बंदांमध्ये जातात, आंदोलनामध्ये जातात, मोर्चांमध्ये जातात. एकमे कुणाच्या तरी कोणत्या तरी दादाचा वाढदिवस असतो, त्या वाढदिवसासाठी साजरा करण्यासाठी रस्ते ब्लॉक केले जातात. अशा घटनेने दीडशे दिवस सर्वसामान्य माणसाची अशा पद्धतीने वैताग वैताग तयार झालाय की नेमकं आम्ही काय करतोय हेच आम्हाला कळायला तयार. जेव्हा एखादी घटना घडते तेव्हा आम्हाला खाड करून जाग येते की अरे या घटनेचा असा विषय असला पाहिजे. परंतु ज्या पद्धतीनं आज या षडयंत्राचे आड घेऊन हे नराधम ज्या पद्धतीने रस्त्यावर फिरतायत ना, आपल्या मनातल्या ज्या अंतर्भावातून निर्माण झालेल्या गोष्टी या आपल्या कटुमनाच्या माध्यमातून हे भडवे जेव्हा एखाद्या चिमुकलीवर या गोष्टीचा वचपा काढतात ना, एखाद्या होतकरू मुलीच्या जीवनाची सुरुवात होता होत असताना त्याला ओरवडतात ना, या भडव्यांना आयुष्याची खरी किंमत मोजायची वेळ या कायद्यांमध्ये असली पाहिजे. फक्त निषेध करून, एकमेकावर एकमेकाचा रोष व्यक्त करून, एकमेकाच्या संदर्भातून पब्लिक प्रॉपर्टीचा नासधूस करून जर हे प्रश्न सुटणार असतील ना तर अवश्य करा, त्याबद्दल दुमत नाही. परंतु खऱ्या अर्थानं जी लोकशाही आपण अंमलात आणलेली आहे, जी लोकशाहीचा विकास आपण आपल्या पद्धतीने करतोय ना, आज तुम्हाला खऱ्या अर्थानं सांगतो की त्यावेळेस तरी आपण म्हणत होतो की भारत हा निरक्षर आणि कमी कमी शिकलेला देश आहे. या देशामध्ये लोकांची संख्या ही कमी शिकलेली होती, पण त्यावेळेस शिस्त होती. त्यावेळेस नेते हे जनतेच्या विकासासाठी काम करायचे. परंतु आता ज्या पद्धतीने सुशिक्षिताचं प्रमाण वाढलंय, आम्ही देशामधून विकसनशील देशाकडून विकसित राष्ट्राकडे वळतोय, परंतु आमच्या अंतर्गत कारवाया पाहिल्यानंतर खऱ्या अर्थाने विकसित आपण झालोय का हाच मोठा प्रश्न निर्माण होतो. आज हे बंद, उद्या ते बंद, ह्याच्याशी माझा काय संबंध, हीच सर्वसामान्य म्हणण्याची वेळ आलेली. प्रत्येक जण उठतो या सर्वसामान्य लोकांवर आपला वचपा काढतो. अहो तुम्ही दुसऱ्या देशाची जरा उदाहरणं घ्या ना, जपान सारख्या देशाची उदाहरणं घ्या, चीन सारख्या देशाची उदाहरणं घ्या. विकसित राष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने हे विकसनशीलतेवर आपला कळस गाठतायत ना, ते तेही आंदोलनं करतात, तेही मोर्चे काढतात, तेही निषेध व्यक्त करतात, पण त्यांच्या मागे करण्याची जी आत्मकला आहे ती राष्ट्राचं नुकसान करून करत नाही, सर्वसामान्य माणसाला विठीस धरून करत नाही, याची आडवान त्याची जिरवा यासाठी करत नाही. ते करतात त्या लोकसत्तेला विवश करण्यासाठी. कारण की कसं आहे माहिती का, विकास हा विषय आपल्यावर आहे. प्रत्येक गोष्टीचा एक ना एक भाग आपल्या आयुष्याशी जोडलेला आहे. आज हजारो रस्त्यावर गाड्या फुटतायत, त्याची भरपाई सर्वसामान्य माणसालाच करावी लागते. आपल्या शक्ती प्रदर्शनासाठी आपल्या आपल्या पद्धतीनं प्रत्येक जण रस्ता गाठतो, सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान करतो, सार्वजनिक मालमत्ता ही विध्वंस करतो. परंतु खऱ्या अर्थानं या विध्वंसाला जी किंमत मोजावी लागते ना, ती आम्हाला तुम्हाला मोजावी लागते, सर्वसामान्य माणसाला मोजावी लागते. मग का नाही आपले जे आपण जनप्रतिनिधी निवडून देतो त्या जनप्रतिनिधी मिळून या संदर्भातून जेव्हा एखादी घटना घडते किंवा एखादा विषय येतो त्यावेळेस या संसदेमध्ये किंवा विधिमंडळामध्ये हे का त्या सत्ताधारी पक्षाला विवश करत नाहीत की तुम्ही या हा घट कायदा पारित करा.
का जनतेच्या समोर तुम्हाला फक्त दिखावा करण्यासाठी सोडलेली ही सगळ्या गोष्टी आहेत? अहो, हजारो कोटी रुपये खर्च होतात, ज्याच्यात अनेक वेळेस महाराष्ट्राचे विकास घडतील. एकेका अहो साहेब, तुम्हाला प्रत्येक गोष्टीनं आम्ही सोयीयुक्त केलंय. तुम्हाला प्रत्येक गोष्टी आम्ही आम, आमचं पोट मारतो, पण तुमच्या पुरुष परिस्थितीमध्ये काहीही कमी पडू नये याची काळजी आम्ही घेतो. म्हणजे तुम्हाला तुमचे भत्ते, तुमचे पेन्शन्स, तुमचे गाडीचे डिझेल्स, तुम्हाला विश्रामगृह, तुमच्या येण्या जाण्याची सोय, या सगळ्या गोष्टी या जनतेच्या काबाड कष्टातून आणि गाडी घामाच्या कष्टातून निर्माण होते हो. आणि या जनतेला मिळतात काय? फक्त आश्वासनं, योजनाची खैरात, लाचारपणा. अहो, कुठपर्यंत चालायचं हे? सर्वसामान्यासाठी तुम्हाला फॉर the people ही संकल्पना तुमच्या डोक्यात बसत नाही का? सत्ता मिळते ती विकासासाठी, योज उपाययोजनेसाठी, येणाऱ्या संकटांना निवारण करण्यासाठी, शिस्तीचे कायदे अवलंबन करण्यासाठी, त्या पद्धतीची सामाजिक परिवर्तन करण्यासाठी. परंतु आज महाराष्ट्रात महाराष्ट्रात म्हणता येत नाही, देशातच या पद्धतीचं वातावरण चालू आहे. काय शिकतोय आम्ही, काय शिकवतोय आम्ही आमच्या पुढच्या पिढीला? आपला एखादा विषय विषय आपल्या बाजूने पडावा म्हणून आपण मनमानी करून रस्ते हे आप आपले आपण आपण व्याप्त करायचे. आपल्या आपल्या पद्धतीने आपल्या कार्यकर्त्यांची गर्दी जमवून आपल्या विषयाला कशा पद्धतीने वेटेज मिळेल किंवा आपला दबाव तंत्र कसा यशस्वी ठरेल याकडेच लक्ष द्यायचं. अहो, स्पर्धा करा, स्पर्धा अवश्य केली पाहिजे, पण ती विकासाची, सर्वांगीण विकासाची, सर्वांगीण सुविधांची, सर्वांना योग्य ते प्रशासन मिळालं पाहिजे. आज ही गेंड्याची कातडीची जे ब्युरोक्रॉसी झाली आहे ना, हे अधिकारी वर्ग किंवा जे काय पद्धतीचे कार्यपालिकेचे अंगावर जी गेंड्याची कातडी आली आहे ना, अहो कोणतेही कागद उचलताना किंवा पेन उचलताना यांना उचलावा का नाही हाच प्रश्न पडतो. याची प्रचिती दोन दोन नेहमीच आपल्याला मिळते, पण या दोन घटनेमध्ये तर माझे कान थक्क, माझे डोकं थक्क, चक्र येण्याची वेळ आहे की पालक येऊन कंप्लेंट करतायत, पण या पोलीस प्रशासनाला त्या विषयावर कंप्लेंट घेण्याची सुद्धा तसदी होत नाही. मग कशासाठी की एवढं सगळे संस्था अवलंबल्या आहेत? कार्यपालिका कशाला केली? कायदेमंडळ आम्ही कशामुळे केलं? फक्त हा दिखावा आहे का सर्वसामान्य माणसाला? म्हणजे सर्वसामान्य माणसाने गाढवासारखं राबत राहायचं, आपल्या कमाईतला कर हा देशाला देत राहायचा, पण ज्यांना मलाया वरवाडायच्या आहेत ना त्यांनी मस्त ए सी कॅबिनमध्ये बसून मलाया वरवाडायच्या आणि वेळ आली की जनतेला रस्त्यावर सोडायचं. हीच भूमिका कुठपर्यंत चालणार? लोकशाहीचा वापर ह्याच्यासाठी आहे का?
त्यामुळं सर्वसामान्य माणसाने आता डोळे उघडले पाहिजेत. आपला वापर त्या कडीपत्त्यासारखा व्हायला लागलाय, फक्त फोडणीपुरता. यांच्या फोडणीला चव आली की आपले आपलं अस्तित्व संपलंय, आपण एका कचऱ्याच्या डब्यात. काय आपलं अस्तित्व? आणि आता रोटी आणि बोटीसाठी मतदान करू नका. आपल्या घरापर्यंत याच्या आगीची झळा पोहोचतायत. आज बदलापूरमध्ये झालंय, याच्या अगोदर उरणमध्ये झालंय, कोल्हापूरमध्ये झालंय, पुण्यामध्ये झालंय, मुंबईमध्ये झालंय, प्रत्येक शहर ओळखत आहे. असे नराधम काहीतरी भूमिका घेऊन काहीतरी राजकीय पाठबळ मिळून आपली सुखरूप व्यवस्था करून घेतात आणि पुन्हा आपणच बोंबलायचं की नाही नाही हे दिवस काही दिवस चांगले निघालेले नाही आहेत, हे काळच बरोबर नाहीये. कुठपर्यंत आपल्या नशिबाला फोडताल? आपण आपल्या पद्धतीनं विचार करायला शिका, स्वतः स्वतःच्या स्वाभिमानासाठी विचार करायला शिका. आपले प्र लोकप्रतिनिधी निवडताना आपण कधीच प्रश्न विचारलेले नाहीयेत. ज्याला त्याला प्रत्येकाला राम राम करतो, राम राम. अहो राम राम करण्याची वेळ सोडा, आता विचारा, प्रश्न विचारा, तुम्ही आमच्यासाठी काय करणार आहे? देणार आहेत आम्हाला कायदा सुव्यवस्था, देणार आहेत आम्हाला स्वच्छ प्रशासन, देणार आहेत आम्हाला रस्ते, देणार आहेत आम्हाला मुबलक प्राणी, करणार आहेत का आमच्या गटारींची व्यवस्था, करणार आहेत का आम्हाला शिक्षणाची व्यवस्था, करणार आहेत का आमच्या आरोग्याची व्यवस्था? फक्त त्या शेतात लावलेल्या बुजगावण्याप्रमाणे जर जीवन जगायचं असेल ना, तर या या स्वयंभू आणि स्वतंत्र राष्ट्रामध्ये जगण्याला अधिकार म्हणता येणार नाही. विचार करण्याची जी कुवत तुमच्या डोक्यात दिली आहे ना, त्या विचार करण्याची क्षमता सुद्धा वापरायला शिका. आणि ह्याचे हस्तक त्याचे हस्तक होण्यापेक्षा स्वतः मस्तक व्हायचं शिका. आणि जी परिस्थिती आलेली आहे त्याच्यावर कठोर कायदे करून सर्वसामान्य या अशा नराधमांना जे रस्त्यावर फिरतायत ना, याचा याचा वचपा काढ, त्याचा वचपा काढ, त्याची त्याला इजा कर, या अशा लोकांना चांगल्या पद्धतीचा धडा शिकवण्यासाठी कायदे मंडळाला विवश करा की तुम्ही यावर कायदे सक्त केले, कठोर केलेच पाहिजे. आणि जी कार्यपालिका जी गेंड्याची कातडी धरून पांघरून जी झोपलेली आहे ना, तिला खडबडून जागा करा. शासनासाठी आम्ही अनेक प्र आम्ही आमच्या त्याग आणि तपस्या चालू आहेत. आता ज्या आधी सहा दिवसाचे काम कार्यपालिका चालत होती, आता ती पाच दिवसावर आली आहे. दिवस वाढवलेत, कमी केलेत, घंटे वाढवलेत, पण एकही नागरिकाचा याच्यावर विषय नाहीये. हे फक्त मजा करतायत त्या सुट्ट्यांची. आजही तेच कार्यालय अकरा वाजताच भरतात आणि पाच वाजताच सुटतात. अधिकारी कामात कार्यालयात बसायला तयार नाही. सर्वसामान्य माणसाचे प्रश्न जशाला तसे प्रलंबित आहेत. सगळ्यात मोठी योजना म्हणजे आता तुम्ही काढलेली लाडकी बहीण योजना, अजूनही सॉफ्टवेअर त्याचे चलत नाहीयेत. मग अशा कुचकामी कार्यपालिकेने असे सव ताठर कार्य कार्य म्हणजे मजबूत कायदे कसे निर्माण होणार? त्यामुळे या सगळ्या यंत्रणेला आता खऱ्या अर्थाने तपासायची वेळ आलेली आहे आणि तुमच्या आम्हाला जे हस्तक बनून आम्हाला ज्या वापरण्याची पद्धत सुरू केली आहे ना, त्याला रोखण्यासाठी सर्वसामान्य माणसाने आता जागृत होऊन आपला आवाज बुलंद केला पाहिजे, एवढ्याच अपेक्षा. नमस्कार.